तर मंडळी, आज आमच्या गावाला, खर्डी गावाला, तर हे भिडे गुरुजींचं पूर्ण हे प्रस्थान सगळं झालेलं आहे आता आमच्या गावामध्ये. आणि आता जेवणाची सगळी सुरू सुरुवात झालेली आहे जेवणासाठी. आणि हे बघू शकता अगदी प्रचंड असं भंडार जेवणाचं. आणि हे त्यांचे काही पब्लिक इथं आलेलं आहे. आणि आमच्या ग्रामस्थ महिला थोडंसं काम करत आहेत तिथे, त्यांना थोडीशी मदत आपली एक खारीचा वाटा म्हणून. तर हे असं सगळं माहोल आणि आमचं परमभाग्य म्हणून आमच्या गावाला भिडे गुरुजींचा पाय लागणार आहेत.
नाही, हा नाही लावले, पोरं गेले. समर्थ, चार बादल्या पाहिजे, चार बादल्या.
तर आता आपण सुरुवात इथूनच करूया. तर हे बघा, वांग्याची पूर्ण भाजीची तयारी झालेली आहे. हा टोप बघू शकता तुम्ही.
सरपंच, मी जातो, दूध घेऊन येतो.
हे बघा, ही कोबीची भाजी इथे आहे. हे सर्व मंडळी आता मिरच्या चिरत आहेत. तर हे बघू शकता एवढे सिलेंडर इथे आणि एवढ्या गोण्या, सगळ्या तांदळाच्या वगैरे गोण्या आहेत इथे. हा, तर उद्या अंदाजे किती माणसं आपल्याकडे उद्या येतील जेवायला वगैरे, असं भंडारा आणि आपल्या कार्यक्रमाचं नियोजन
साठ सत्तर हजार लोक येतील.
उद्या?
हा, प्रसादाला येणार, भंडाऱ्याला येणार.
तर खूप बरं बरं. आणि एवढं सगळं नियोजन म्हणजे आत्तापासून आपण भाजी वगैरे उद्याची चिरतोय, उद्याची उद्यासाठी ही सगळी भाजी चिरताय.
होय, उद्या सकाळी. हा हा
आणि उद्या भंडाऱ्यामध्ये आपलं जेवण काय काय असणार तसं?
दोनच आयटम असतात, अं, भात आणि आमटी असते, मसाले भात, मसाला आमटी.
हा, बरं बरं, खूप छान वाटते सर. आणि तुम्ही आमच्या गावाला आलात, हे आमचं परमभाग्य आहे.
हं, धन्यवाद. ते आता इथं तेलाचे डबे आहेत, गूळ आहे, सगळं तीन डेपो आहे, दाखवतो तुम्हाला.
छान. हा, हे बघा, हे उद्या एवढं सामान सगळं आपल्याला लागणार आहे.
हे गूळ आहे, मीठ आहे, गॅस आहे, अजून भ- भरपूर आहे.
हम्म हम्म गुळ आहे, बरोबर. हा,
असं तीन, असे चार डेपो लावलेले आहेत, वीस वीस ऐंशी पोती लावले.
हम्म हम्म असे वेगवेगळ्या प्रकारे.
नाही नाही, एक सारखं सगळं.
हा, ते एका ठिकाणी जेवण होणार आहे की?
हा, प्रसाद इथ- जेवण इथंच बनणार सगळं.
बरोबर,
आणि इकडं आमटीसाठी ते केलेलं आहे.
आमटीसाठी आपण बघूया का तिकडे जाऊन जरा?
हा, जायचं.
चला.
ठीक आहे.
तर आता आपल्या सगळ्या हे आपलं सगळं मोहीम आता कुठे आलेली आहे?
हा, आता वीस किलोमीटर मागं आहे.
हा
नाही, वीस किलोमीटर नाही, चार किलोमीटर आहे मुक्काम.
नाही नाही, हे आता उद्या जाणारी मागं तिथनं जाणारे, असं टोटली वीस किलोमीटर अजून राहिलेली आहे.
हा, बरोबर बरोबर.
हा, आणि बाकी सगळे चालूच आहे, कार्य चालूच आहे त्यांचं.
बाकी सगळं चालूच. बरोबर बरोबर. तर हे बघू शकता, ह्याला मोठं, ह्याला काय म्हणू शकतो आपण? ह्याला मोठी काईल आहे, ह्याच्यामध्ये उद्या वरण होणार, आमटी होणार आहे उद्या ह्याच्या.
त्याला कैल कैल बनतात. हा, आमटी आमटी आहे. हा
तर अशा काईल आपण चार इथे लावलेल्या ह्या लोकांनी.
हा, एक गरम पाण्यासाठी ही ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आमटी होणार.
बरोबर बरोबर,
एक, दोन, तीन.
आमटी होणार आहे. तर बघा, आतापासून पाणी आपल्याला आता भरायला चालू केलेलं आहे.
हो हो, फुल भरायला लागणार आहे.
तर आता हे खूप मोठं नियोजन आहे आपल्या गावासाठी हे.
हा
हे बघा, एवढं तर भरून झालेलं आहे पाणी.
हा अशा ही तीन पायले आमटीसाठी, खाली बघा, तीन पहिले आमटीसाठी, एक गरम पाणी कायम करण्यासाठी, आणि तिकडं भांडी धुण्यासाठी दोन पायले उभा केलेले आहेत असल्याच, म्हणजे प्लेटा धुण्यासाठी दहा हजार.
हा हो हो बरोबर. हा अच्छा अच्छा. बरं बरं बरं. हा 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 बरोबर. आणि सगळं आपलं जेवण फाट्यांवर होणार आहे.
हा हे दहा दहा हजार प्लेटा आहेत या.
बरं बरं बरं.
या प्रत्येक मोहिमेतल्या मुलांच्यासाठी हा प्रसाद तिथं घ्यायचा, प्रसाद घ्यायचा तिथं द्यायचा आणि पुढे जायचं मोहिमेला.
हा बरोबर. बरं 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 बरं.
हा आणि ही आहे ती अशा वीस चुली लावलेले आहेत, म्हणजे दोन दोनच्या दहा दहाच्या अशा आहेत की नाही, या इकडे दाखव.
हा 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 हा. खूप छान माहिती देत आहे आम्हाला.
इथल्या माहितीप्रमाणे इथे सहा हजार किलो तांदूळ शिजणार आहे
असे दोन दोनचे आहे की नाही
हा
उद्या साठी.
अशा दहा दहा डेपो चालू चालू केलेले आहेत.
दहा चालू केलेले आहेत.
आणि एका ह्याच्यामध्ये सव्वाशे किलो तांदूळ बसतो.
हं.
असे असे बाराशे तेराशे किलो एका टायमाला असे निघणार, हा शिजणार, आणि असे पाच आटम होणार.
बरं बरं बरं. तांदूळ शिजणार आहे. बरं बरं. म्हणजे हे एवढं नियोजन म्हणजे जेवणाला.
पाच ते सहा, हा पाच ते सहा टन तांदूळ आहे हा, सहा हजार किलो.
बरोबर. हा बरं बरं बरं. खूप छान वाटलं सर आज तुम्हाला भेटून.
आणि हे असे हे असं पॅक होणार ते.
बरं बरं.
आणि असा ढकल गाडा असतो, त्याच्यावर ते वडायचे आणि तिथून येऊन लावायचे, त्याला बफे टाईप वाटून पाठवायचं पुढे जायचं.
हा ठेवायचं जायचं. बरं बरं. खूप छान वाटतंय.
धन्यवाद.
हा.
ज्या वारकऱ्यांनी शुल्क भरलेलं नाही आहे, शुल्क भरून घ्यायचं आहे. दोन काउंटर केलेले आहेत, एक देवळाजवळ आणि एक प्रसाद घेते तिथं. ज्या वारकऱ्यांनी शुल्क भरलेलं नाही आहे त्या वारकऱ्यांनी शुल्क भरून घ्यायचं आहे. ज्या वारकऱ्यांचा प्रसाद घेऊन झालेला आहे त्यांनी नेवाळवाडी येथे मुक्कामाला जायचं आहे.
जे वारकरी आपण प्रसाद घ्यायला बसलेलो आहे तिथं काही अन्न टाकायचं नाहीये. धुवायची सोय केलेली आहे, टँकर जवळ धुवायची सोय केलेली आहे, तिथं ताट ठेवायचं आहे.
ज्या धारकऱ्यांचा प्रसाद घेऊन झालेला आहे त्यांनी पुढं मार्गस्थ व्हायचे. आपले बाकीचे धारकरी जे येत आहेत त्यांना देखील जेवायचे, प्रसाद घ्यायचा आहे. ज्या
पहिला बघ, गावाला दर्शन घेऊ द्या. कार्यकर्ते सर्व मागं कुणी येऊ नका.
बाकी सगळे मागवायले, फक्त माता बहिणी ते. एका ठिकाणी आता हे झालं की आता हे टाका. बाकीचे फुलं टाका, फुलं.
थोडं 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 वारा थोडं जरा. चला पुढे चला कारकरी.
महाराजांच्या जावयांचं हे बरोबर आहे. तिथे एक मूर्ती महाराजांची अतिशय चांगली बसवली सिंहासनात सगळे बघ, अगदी दर्शन घेण्याचं काय. चला आता दर्शन कार्यकर्ते जरा आपलेच बाजूला, आपलेच बाजूला.
बाबू आता शाळेत जा बाबू.
आपले कार्यकर्ते.
ते तिकडे तिकडे.
थांबा थांबा, गर्दी करू नका, थांबा.
चला पुढे.
भैरवनाथ आहे, भैरवनाथ. ही जंगली माता आहे. हे खंडोबा म्हाळसाई आहे. ठीक आहे, असं. ही जोगेश्वरी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी जय भवानी. हर हर महादेव.
पाठी बघ, पाठी बघ.
झेंडा येऊ दे.